यावर्षीच्या केंद्रीय रेल्वे अर्थसंकल्पात रेल्वे मंत्री ashwini vaishnav यांनी मुंबई पुणे रेल्वे प्रवासाचा वेळ अवघ्या अठ्ठेचाळीस मिनिटांवर आणण्याचं आश्वासन दिलंय. त्याचबरोबर त्यांनी पुणे ते हैदराबाद मार्गावर हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरसाठी सुद्धा अर्थसंकल्पीय तरतूद केली आहे. एकूणातच यावर्षीच्या रेल्वे अर्थसंकल्पात अधिकाधिक द्रुतगती रेल्वे मार्गांवरच भर दिला गेला असल्याचं दिसतंय आणि त्याला प्रवासी केंद्री रेल्वेचं आधुनिकीकरण असं म्हटलं जातंय. पण हा अर्थसंकल्प खरंच प्रवासी केंद्री आहे का? नमस्कार, मी प्राजक्ता आणि मेड सिंपलच्या आजच्या भागात आपण यंदाच्या रेल्वे अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काय काय मिळालं याविषयी नागरिकांना आणि रेल्वे प्रवाशांच्या प्रश्नांसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना काय वाटतं हे जाणून घेऊया. महाराष्ट्राला जरी हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉर मिळाले असले तरी राज्यातला बराच मोठा भाग अजूनही अनेक दशकांपासूनच्या सातत्यपूर्ण मागण्यानंतर सुद्धा रेल्वे मंत्रालयाच्या दृष्टिक्षेपाबाहेरच असल्याचं अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पुण्याला हैदराबादसाठी हायस्पीड कॉरिडॉर आणि मुंबईला अहमदाबादसाठी बुलेट ट्रेन मिळत असताना marathwada, vidarbha, पश्चिम maharashtra, konkan आणि महाराष्ट्रातल्या इतर भागांना काय मिळणार असा सवाल नागरिक आणि रेल्वे ॲक्टिव्हिस्ट उपस्थित करत आहेत. यातल्या दोन मोठ्या मागण्या विशेषतः दोन मार्गांबाबत येत आहेत. त्या काय आहेत ते आपण बघूया. त्यातली एक मुख्य मागणी आहे पुणे, नाशिक यासारख्या शहरांना मराठवाड्याशी जोडणारे मार्ग आणि गाड्या सुरू करण्याबाबत. मराठवाड्याच्या छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, नांदेड यासारख्या जिल्ह्यांकडे जाण्यासाठी पुण्यातून फक्त दोन गाड्या जातात. एक आहे पुणे नांदेड आणि दुसरी पनवेल नांदेड. तुम्ही दिवाळीच्या दरम्यान किंवा इतर मोठ्या सणांच्या वेळी या रेल्वे येतात त्यावेळी पुणे रेल्वे स्थानकांवर गेला आहात का? जर गेला असाल तर या गाड्यांमध्ये शिरण्यासाठी होणारी मोठी झुंबड तुम्हाला पाहायला मिळाली असेल. रेल्वेचं आरक्षण न मिळणं, जनरल डबे कमी असणं आणि मुळात फक्त दोनच गाड्या उपलब्ध असणं यामुळे मराठवाड्यात रेल्वेने जाऊ इच्छिणाऱ्या प्रवाशांना जीव मुठीत घेऊन जाण्याशिवाय काहीही पर्याय नसतो, विशेषतः अशा सणासुदीच्या वेळी. मराठवाड्यातून पुण्यात मोठ्या संख्येने येणारे विद्यार्थी आणि नोकरदार पाहता हे बरोबर आहे का असा प्रश्न अनेक जण विचारत आहेत. marathwada आणि विदर्भातल्या अनेक संघटना गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातल्या लोकांसाठी सोयीस्कर वेळांमध्ये अधिक गाड्यांची मागणी करत आहेत, मात्र या मागण्या मान्य होत नसल्याचं अनंत बोरकर हे रेल्वे ॲक्टिव्हिस्ट सांगतात. जसं की ते सांगतात, छत्रपती शिवाजीनगर हे मराठवाड्यातलं एक महत्त्वाचं शहर असून वेगानं विकसित होणारं व्यापारी केंद्र सुद्धा आहे. नाशिक, सुरत, जोधपूर यासारख्या शहरांशी जोडणाऱ्या गाड्या तिथं आवश्यक आहेत. यामुळे संभाजीनगर आणि आसपासच्या भागातल्या लोकांना आणि व्यापाऱ्यांना मोठा फायदा होईल. पण असे कुठलेही मार्ग येताना दिसत नाहीत असं बोरकर सांगतात. याचं आणखी एक उदाहरण देताना बोरकर अजंता एक्सप्रेस या गाडीचा उल्लेख करतात, जी महाराष्ट्रातलं मनमाड आणि तेलंगणातल्या काचीगुडा दरम्यान धावते.
ही गाडी marathwada तनं तर जाते, मात्र बोरकर यांनी असं सुचवलं की ही पुढे नाशिक किंवा धुळेपर्यंत वाढवली गेल्याची मागणी होती आणि ही जर मागणी पूर्ण झाली असती तर marathwada तल्या लोकांना उत्तर महाराष्ट्राशी सुद्धा अधिक संपर्क वाढवता आला असता. त्याचप्रमाणे ह्या सर्व भागातल्या म्हणजे नाशिक, धुळे या भागातल्या लोकांना सुद्धा दक्षिण भारतात जाण्याचा अजून एक मार्ग उपलब्ध झाला असता. मात्र हे काही झालं नाही. त्यांनी अजून एक सांगितलं की साधारण दोन वर्षांपूर्वी नांदेड आणि नागपूर दरम्यान रेल्वे मार्गाचा प्रस्ताव चर्चेत होता, अर्थसंकल्पात सुद्धा त्याची चर्चा झाली होती. हा मार्ग नक्कीच महाराष्ट्रातल्या सामान्य नागरिकासाठी फायदेशीर ठरला असता. मात्र त्या मार्गाचं पुढे काय झालं कुणालाच काहीही माहिती नाही. बोरकर यांनी हे सुद्धा सांगितलं की marathwada तली जी वेगवेगळी मोठी शहरं आहेत त्यांना एकमेकांशी जोडणारे सुद्धा रेल्वे मार्ग सध्या उपलब्ध नाहीयेत, जे असणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरा मोठा मार्ग जिथं अनेक वर्षांपासून रेल्वेची मागणी होत असून सुद्धा त्यावर काहीही प्रभावी उपाययोजना झाल्या नाहीत, तो म्हणजे पुण्यातून कोकणात आणि पुढे गोव्यात जाणारा रेल्वे मार्ग. पुण्यातून कोकणात फक्त एक रेल्वे जाते, जी फक्त रविवारी आणि बुधवारी धावते. गोव्यात जाणाऱ्या आणखी दोन रेल्वे आहेत, पण त्या कोकणातून जात नाहीत. कोकणातून शिक्षणासाठी आणि कामासाठी पुण्याला येणाऱ्यांची संख्या बरीच मोठी आहे. त्यात कोकणात थेट रेल्वे सुरू झाल्यास पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातून कोकणात जास्ती पर्यटक जाऊ शकतात आणि कोकणाला त्याचा अजून फायदा होऊ शकतो. मात्र अलीकडच्या कोणत्याही अर्थसंकल्पात यासाठी विचार किंवा तरतूद केली असल्याचं आढळून येत नाही. पुण्याला konkan प्रदेशाशी जोडणारी एकमेव एर्नाकुलम एक्सप्रेस सुरू करण्यासाठी सुद्धा खूप संघर्ष करावा लागला असल्याचं रेल्वे प्रवासी ग्रुपच्या अध्यक्षा हर्षा शहा यांनी सांगितलं. या वर्षीच्या अर्थसंकल्पात कोल्हापूर वैभववाडी रेल्वे प्रकल्पासाठी तीन हजार दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे, जो पश्चिम महाराष्ट्राला कोकणाशी जोडेल. मात्र हा प्रकल्प जेव्हा होईल तेव्हा तो पुण्याला तळ कोकणाशीच जोडेल. रत्नागिरी, रायगड त्याद्वारे थेट जोडले जाणार नाहीत. यावर उपाय सांगताना पिंपरी चिंचवड सिटीझन फोरमचे अमोल देशपांडे यांनी सांगितलं की याऐवजी जर पुणे ताम्हिणी घाट मार्गे रेल्वे मार्ग आखला असता तर तो अधिक उपयुक्त ठरला असता, कारण त्याने पुण्याला थेट रायगडशी जोडलं असतं. त्यांनी माहिती दिली की एकोणीसशेच्या सुरुवातीच्या काळात मुळशी धरण बांधलं जात असताना टाटा पॉवरनं चिंचवड आणि मुळशी दरम्यान नॅरोगेज रेल्वे मार्ग बांधला होता. हा मार्ग ब्रॉड गेजमध्ये रूपांतरित करून ताम्हिणी घाटामार्गे कोकणाशी जोडता आला असता, चिंचवड जंक्शन झालं असतं. मात्र हा पर्याय स्वीकारला गेला नाही असं ते सांगतात. या सगळ्या व्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांना शहरांशी जोडणाऱ्या ज्या काही मोजक्या रेल्वे आहेत त्यांचे थांबे आणि वेळा सुद्धा बहुतांश प्रवाशांच्या सोयीच्या नसल्याचं हे ॲक्टिव्हिस्ट सांगतात. marathwada तून धावणाऱ्या बहुतांश गाड्यांचे, विशेषतः लांब पल्ल्यांच्या गाड्यांचे थांबे अत्यंत गैरसोयीच्या वेळांना असतात आणि marathwada तल्या प्रवाशांच्या सोयीचा त्यासाठी विचार केला जात नाही असं अनंत बोरकर सांगतात. पुण्याचंच उदाहरण देऊन त्यांनी सांगितलं की आता पुणे स्थानकाजवळ हडपसर टर्मिनस विकसित करण्यात आल्यामुळे marathwada तून येणाऱ्या सर्व गाड्या हडपसरला थांबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, जे पुणे शहराच्या बाहेरील भागात आहे.
संभाजीनगर आणि marathwada तल्या इतर भागांमधून येणाऱ्या या गाड्या हडपसरला अतिशय विचित्र वेळानं पोहोचतात. त्यावेळी शहरात जाण्यासाठी तिथून वाहतूक मिळणं जवळपास अशक्य असल्याचं अनेक प्रवाशांनी म्हटलेलं आहे. आणि जो जी वाहतूक उपलब्ध असते त्याचे दर सुद्धा अत्यंत महाग असतात. जिथं एका ठिकाणी marathwada तल्या गाड्या आता हडपसरला थांबतायत, तिथं बिहारमधून येणाऱ्या गाड्या अजून सुद्धा पुण्यात थांबतात, म्हणजे पुणे रेल्वे स्थानकाला थांबतात. असं म्हणत मग मराठी लोकांशी असा भेदभाव का, असा प्रश्न सुद्धा बोरकर यांनी विचारलाय. प्रवाशांच्या गैरसोयीबाबतचा आणखी एक मुद्दा देशपांडे यांनी पिंपरी चिंचवड संदर्भात उचलला. सुमारे तीस लाख लोकसंख्या असलेल्या पिंपरी चिंचवड शहरात लोकांची मागणी असून सुद्धा प्रवासी टर्मिनस नाही. पिंपरी चिंचवडमध्ये फक्त चार ते पाच एक्सप्रेस गाड्या थांबतात. इतर गाड्यांसाठी इथल्या लोकांना पुणे रेल्वे स्थानकापर्यंत जावं लागतं. विशेषतः रात्रीच्या वेळी हा प्रवास करणं अत्यंत गैरसोयीचं ठरतं. जर हडपसर टर्मिनसला ट्रेन थांबवता येते तर चिंचवड हे टर्मिनस का बनवता येत नाही, असा प्रश्न देशपांडे यांनी विचारला. konkan असू देत, नाशिक असू देत, नाहीतर marathwada तले वेगवेगळे भाग असू देत, या भागांचा संपर्क वाढावा यासाठी वर्षागणिक नवनवीन रस्ते नियोजित केले जात असलेले आपल्याला दिसतात. यातल्या अनेक रस्त्यांसाठीच्या जमीन अधिग्रहणाला लोकांचा विरोध आहे. नवीन रस्त्यांमुळे पर्यावरणाच्या नवनवीन आणि अजून बिकट समस्या सुद्धा उभ्या राहताना आपल्याला दिसतायत. मग अशा ठिकाणी लोकांची इतकी मागणी असताना सुद्धा रेल्वे मार्गाचं नियोजन का केलं जात नाही? की हे भाग रेल्वेनं जोडण्यात कुणाचेही हितसंबंध जोडलेले नसल्यानं त्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जातंय, हे प्रश्न आपण विचारले पाहिजे. आणि शेवटी या बातमी दरम्यान बोलताना हर्षा शहा यांनी जो प्रश्न विचारलाय तो सुद्धा विचारणं तितकंच महत्त्वाचं आहे की रेल्वे मंत्रालयाला कदाचित असं वाटतंय की मुंबईला अधिक रेल्वे सुविधा दिल्या म्हणजे maharashtra समाधानी झाला, पण मुंबई म्हणजे संपूर्ण maharashtra आहे का? या विषयासंदर्भात सविस्तर बातमी आम्ही केलेली आहे, जी तुम्ही W W W dot indie journal dot in या आमच्या संकेतस्थळावर वाचू शकता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. यासारखेच अनेक एक्सप्लेनर व्हिडिओ, मुलाखती, reportage तुम्हाला आमच्या या चॅनलवर पाहता येतील. त्यामुळे हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा indie journal.